दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. नग्न रिक्षा चालकाने एका युवतीचा पाठलाग करत विनयभंग केला आहे. मुंबई नाका police ठाणे हद्दीत घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली असून पोलिसांनी काही तासातच संशयिताच्या मुसक्या आवळल्या आहेत. गुरुवारी रात्री 10च्या सुमारास द्वारका सर्कल दरम्यान संशयित रिक्षाचालक मिजान रजा उर्फ मल्ला सादिक शेख याने रिक्षातून तिचा पाठलाग सुरू केला. यावेळी त्याने पीडितेला वेळोवेळी तुमको किधर जाना है असे विचारून वाईट नजरेने बघत अश्लील हातवारे करत पाठलाग केला. या प्रकारामुळे युवती प्रचंड घाबरली होती. विशेष म्हणजे रिक्षाचालक एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने द्वारका सर्कल येथे अंगावरील सर्वच कपडे काढून नग्न होत तिला अश्लील इशारे केले. यानंतर तिला तुझे छोडूंगा नहीं असे म्हणत तिचा विनयभंग केला. या घटनेमुळे घाबरलेल्या पीडितेने तिची कशीबशी सुटका करून घेत घर गाठले. तसेच दुसऱ्या दिवशी मुंबई नाका police ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. यावेळी संशयित रिक्षाचालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. पीडितेचा विनयभंग केल्यानंतर संबंधित रिक्षाचालकाने त्याच्या काही साथीदारांच्या मदतीने द्वारका भागात धुडगूस घातला. दोघांनी रस्त्याने जाणाऱ्या सिटीलिंक बसच्या ड्रायव्हर व कंडक्टरला शिवीगाळ करून मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता या बसच्या काचेवर दगडफेक करून नुकसान केले. या सर्व घटनेचा सखोल तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ निरीक्षक संतोष नरोटे यांनी दिली आहे.
दिनांक 10/4/25 रोजी साधारण 2200 वाजताच्या दरम्यान सिटीलिंक बसने बोधलेनगर या ठिकाणी आल्या असता ती सिटीलिंक बस बंद पडली आणि त्यातील प्रवासी ज्यावेळी खाली उतरले दुसऱ्या बसची वाट पाहत असताना, त्यावेळी एक रिक्षाचालक त्या प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी विचारणा करण्यासाठी आला आणि जी या गुन्ह्यातील महिला आहे फिर्यादी, तिला विचारलं की तुमको किधर जाना है, तर तिने त्यास नकार दिला आणि ती बसची वाट पाहत असताना पुन्हा त्याने तिला विचारलं की तुमको किधर जाना है, तर तिने नकार दिल्याने त्यावेळी तो जो अनोळखी रिक्षाचालक आहे त्याने हाताने अश्लील इशारे केले आणि तिला त्या महिलेला त्याची भीती वाटली. त्याच्यानंतर दुसरी सिटीलिंक बस आल्याने सर्व प्रवासी त्यामध्ये बसले. त्यावेळी सदर महिला देखील त्या सिटीलिंक बसमध्ये बसली आणि बस द्वारकेच्या दिशेने निघाली. तर आल्यानंतर रिक्षाचालक तिचा पाठलाग करत आहे असं तिला जाणवलं आणि द्वारका सर्कल या ठिकाणी ज्यावेळी सिटीलिंक बस आली त्यावेळी हा जो अनोळखी इसम आहे रिक्षाचालक तो आणि त्याचा एक मित्र याने रिक्षा आडवी लावली ह्या सिटीलिंक बसला आणि त्यांनी पूर्ण कपडे काढून तो नग्न झाला आणि रिक्षा सिटीलिंक बसच्या चालक आणि जो वाहक आहे त्यांना शिवीगाळ करून त्याला मारहाण केली. त्यानंतर त्यांनी त्याचे पूर्ण कपडे काढल्यानंतर या लोकांना भीती वाटली आणि काचा देखील फोडल्या त्यांनी दगड मारून त्याच्या. तर त्या लोकांना भीती वाटली आणि त्यांनी पोलिसांना कॉल केला. नंतर police घटनास्थळी गेले आणि कंप्लेंटरला police स्टेशनला आणलं. त्यांना आपण समजून सांगितलं, धीर दिला आणि त्याच्यानंतर त्यांची आपण गुन्हा दाखल केला. आणि जो संशयित रिक्षाचालक आहे त्यास आपण ताब्यात घेतलेला असून त्यास अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला police कस्टडी न्यायालयाकडे हजर करून त्याची police कस्टडी घेण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही.
दरम्यान शहरातील रिक्षाचालक शहरवासियांना वेठीस धरत आहेत. त्यांच्यावर कठोर कारवाईची अपेक्षा सामान्यांनी व्यक्त केली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.